काय काय आज मोठा दिवस आहे आणि म्हणूनच आज गणपती बाप्पाच्या आशीर्वाद घ्यायला आम्ही दोघही आलो आरती केलेली आहे आणि जनसामान्यांची सेवा करण्याची संधी दे आणि मोठा विजय लोकसभेच्या निवडणुकीचा आज अर्ज भरते आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा विजय मिळू दे अशी देवाचरणी प्रार्थना केली एवढे दिवस तुम्ही प्रचार करताय कसा प्रतिसाद मिळतो आहे आणि आज जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज भरताय विश्वास आहे ही सीट तुम्ही जिंकाल ही जागा तुम्ही जिंकाल सगळीकडे बारामती मतदारसंघामध्ये मी फिरत असताना प्र उत्साह आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात

देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका